सुद्धा बाबा या ठिकाणी आपल्याला श्रवण करवतील. तर मी तुम्हा सर्वांच्या वतीने आदरणीय पूजनीय या पदयात्रेचे मुख्य संयोजक किंवा ज्यांच्या कल्पनेतून ही पदयात्रा साकारली ते आदरणीय पूजनीय श्री दादाजी, एक सूचना तुम्हाला द्यायची राहिली की नाव नोंदणी हा पुढच्या वेळेस विनंती करतो की त्यांनी आपल्या या विषयाला प्रारंभ करावा. दंडवत प्रणाम.
चक्रधर स्वामी की जय. अगोदर आपण लीळा श्रवण करूया. जे स्थान आपल्याला उद्या नमस्कार करावयाचे आहेत त्यांच्या लीळा अगोदर श्रवण करूया आणि त्यानंतर आपल्याला स्थाननिर्मितीचा जो इतिहास आहे तो निवेदन केला जाईल. आपण शेकटा गावाहून चकलांबा या गावी आलो. स्वामींचं महाराष्ट्राच्या भूमीवर जे पूर्वार्ध आणि उत्तरार्ध या दोन कालखंडामध्ये जे परिभ्रमण झालेलं आहे यापैकी उत्तरार्ध कालखंडातील ही स्थानं आहेत. चकलांबा या गावाचं जे नाव आहे हे लीळाचरित्र आणि स्थानपोथीमध्ये आंबा या नावाने चरित्रामध्ये याचं नाव आलेलं आहे. फक्त आंबा, आंबा एक वीरे अवस्था, आंबा तिको नारायणी अवस्था. आता हे चकला हे त्याला विशेषण कसं लागलं आणि त्याचा संदर्भ काय आहे याच्याविषयी मलाही काही पूर्ण माहिती नाहीये, पण आजचं नाव चकलांबा असं आहे. तर सर्वज्ञ श्री चक्रप्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध कालखंडामध्ये नागलवाडीहून स्वामी या ठिकाणी आलेले आहेत. उद्या आपला मुक्काम नागलवाडीला आहे, तिथली लीळा तुम्हाला सांगितली जाणारच आहे. तिथे स्वामींचं वीस दिवस अवस्थान होतं आणि स्वामींनी ज्या एकूण महाराष्ट्रामध्ये आठ ज्या दिवाळ्या साजऱ्या केल्या त्यापैकी एक दिवाळी <clears throat> नागलवाडीला स्वामींनी केलेली आहे. नागलवाडीहून स्वामींचं आगमन चकलांबा या ठिकाणी झालेलं आहे. <clears throat> सोबत <clears throat> दायंबा आहेत, भट्टोबास आहे, औसा पण आहे आणि <clears throat> गावामध्ये जे देऊळ आहे त्या देवळामध्ये स्वामींचं तीन दिवस वास्तव्य झालेलं आहे.
त्या ठिकाणी गावामध्ये जे आज स्थानं उपलब्ध आहेत तिथे <clears throat> पूर्वी एक प्राचीन देऊळ होतं, तिथे स्वामींचं तीन दिवस मुक्काम झालेला आहे. स्वामींचं अवस्थान स्थान त्या ठिकाणी आहे. स्वामींची त्या ठिकाणी निद्रा भोजन त्या स्थानाच्या ठिकाणी होत असे. त्यानंतर <clears throat> समोरील बाजूस जगतीचा दारवठा. जगती म्हणजे जी परकोटाची भिंत असते त्याला जगती असं प्राचीन भाषेमध्ये म्हणतात. त्या परकोटाच्या भिंतीचा जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा ज्या ठिकाणी होता तिथे स्वामी चरणचारी उभे राहत असत. त्या लळेचं स्थान त्या ठिकाणी चरणचारी उभे राहणे आणि मंदिरातलं जे स्थान आहे ते स्वामींचं अवस्थान स्थान आहे. ज्या ठिकाणी परमेश्वराने तीन दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस ज्या ठिकाणी वास्तव्य केलेलं असतं त्याला अवस्थान स्थान असं म्हणतात. तर या लीळांचं स्मरण करून आपण उद्या ते स्थान वंदन करायचं आहे. <clears throat> या व्यतिरिक्त त्या ठिकाणी जुन्या मंदिराच्या ज्या सोंडी आहेत त्या सोंडी पण आहेत आणि त्या नमस्कारी असल्याचं काही जण सांगतात, परंतु मी ज्या लीळाचरित्राच्या पोथ्या अवलोकन केलेल्या आहेत आणि स्थान पोथ्या जेवढ्या अवलोकन केल्या आहेत त्याच्यामध्ये <clears throat> त्या सोंडी नमस्कारी असल्याचा उल्लेख मात्र कुठे सापडलेला नाही. अलीकडे <clears throat> काही वर्षांपूर्वी काही साधकांनी मंदिराच्या पश्चिम बाजूला एक स्थान निर्माण केलेलं आहे. ते मात्र कोणत्या लीळेचं आहे हे सांगता येणार नाही, कारण ते अगदी अलीकडचं आहे. <clears throat> आम्ही ज्या वेळेला स्थान संशोधनाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेलो होतो चाळीस वर्षापूर्वी, त्यावेळेला ते काही स्थान नव्हतं. आता अलीकडेच्या चार पाच वर्षात त्याची निर्मिती झालेली आहे. त्याच्यामुळे ते कोणत्या लीळेचं स्थान आहे ते त्यांनाच माहिती, <clears throat> मला काही सांगता येणार नाही. तर अशा प्रकारे गावामध्ये दोन स्थानं आहेत. मग तिथे तीन दिवस स्वामींचं वास्तव्य झाल्यानंतर गावाच्या दक्षिणेला एक विरेचं देऊळ होतं. एक विरा म्हणजे रेणुका. <clears throat> त्या ठिकाणी स्वामींचं वीस दिवस अवस्थान झालेलं आहे. या <clears throat> वीस दिवसाच्या अवस्थानामध्ये त्या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण लीळा घडलेली आहे ती सांगणार आहे. मात्र स्वामींचं ज्या ठिकाणी वीस दिवस वास्तव्य होतं ते स्थान आज उपलब्ध नाही. त्याचं कारण असं आहे की एक विरीचं जे प्राचीन मंदिर आहे त्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि तो आमच्या डोळ्यादेखत झालेला आहे. <clears throat> म्हणजे सरासरी एकोणीसशे ब्याण्णव सालानंतर, कारण ब्याण्णव साली आम्ही त्या ठिकाणच्या दोन स्थानांचं काम केलेलं आहे. एक औसा रुदन संबोकन स्थान आणि भटा औसा रुदन संबोकन स्थान. तर त्याला ते मंदिर होतं प्राचीन, किंवा यापूर्वी ज्या आमच्या दोन वेळा पदयात्रा आल्या <clears throat> त्यावेळेला पण ते होतं. मला वाटते नव्याण्णव सालानंतर त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि त्याच्यामध्ये स्वामींचं जे अवस्थान स्थान आहे ते नाहीसं झालेलं आहे. कारण <clears throat> जीर्णोद्धार ज्यावेळेला होत होता त्यावेळेला आपल्या पंथातलं इथं कुणीच उपलब्ध नाही आहे. एक पुजारी घर ते बिचारे काय करणार, <clears throat> त्यांना त्याच्याविषयी पूर्ण माहिती नाही. आणि त्याच्यामुळे आमचे स्वामी या ठिकाणी वीस दिवस राहिले तर आमच्या स्थानाचा इथे ओटा राहू द्या असं सांगण्यासाठी एवढ्या मोठ्या मानव पंथातून एकही अभ्यासक, एकही विद्वान, एकही साधक त्या ठिकाणी पोचला नाही. त्याच्यामुळे ते स्थान गेलं. असं संगम जळगावचं पण गेलेलं आहे. संगमेश्वरी पाच दिवस स्वामींचा मुक्काम होता, पण त्याचा जीर्णोद्धार आम्ही जेव्हा पहिल्यांदा स्थान संशोधनाला आलो त्यावेळेला आम्ही ते स्थान नमस्कार केलं, चौक नमस्कार केला. आणि दुसऱ्यांदा आलो तर चौकच गायब, नवीन मंदिर त्या ठिकाणी. म्हणजे त्या ठिकाणी आपल्या एवढ्या पंथातून कोणी पोहोचू शकलं नाही. असं काही थोडंसं दुर्लक्षामुळे सुद्धा काही स्थानं आपली हातातून गेलेली आहेत. असो, <clears throat> त्या ठिकाणी एक महत्वाची लीळा घडलेली आहे, जी लीळाचरित्रामध्ये आलेली आहे. <clears throat> एकाही ऋण याचने लखोबाईशी उरीण करणे ही अतिशय महत्वाची आणि उद्बोधक लीळा त्या ठिकाणी घडली. एकदा काय झालं, स्वामींच्या इथं चकलांबा इथे एकवीरेच्या देवळात वास्तव्य आहे आणि लखुबाईसा जे आहेत या लखुबाईसांनी एकाईसांकडून दोन असं उसण्या घेतलेल्या होत्या. त्या एकाईसा म्हणजे ही शांतीबाईसाची मुलगी आहे. तिला तर स्वामी म्हटले होते की एकाईसाला आमच्या तळहाताची सावली की देईल, परंतु जीवाची कर्माशी विचित्र असतात की चांगल्याचा वांगला कधी होईल आणि वांगल्याचा चांगला कधी होईल सांगताच येत नाही. आणि म्हणूनच <clears throat> Shri नागदेवाचार्यांनी एका भिक्षुकाची स्तुती होत असताना बाकीच्या भिक्षुकांनी एक शिक्षा पण केलं. <clears throat> एका भिक्षुकाचा आचार खूप उत्तम प्रतीचा आचार होता आणि त्याचा उत्तम प्रतीचा आचार पाहून सगळे बाकीचे भिक्षुक त्याची स्तुती करू लागले. काय उत्तम आचार आहे, काय उत्तम विरक्त आहे. आणि ती स्तुती ऐकून श्री नागदेवाचार्य आपला अभिप्राय त्या ठिकाणी काय नोंदवतात, हंगा वानिता काही गर्दे पडिला, ज्याचीच तुम्ही स्तुती करता तो काही खड्ड्यात गेला का? त्याचा मृत्यू तो त्याचा अंत्यविधी झाला का? नाही झाला. मग तुम्ही एकटी त्याची स्तुती का करता? सांगायचं तात्पर्य की आज जरी कोणी एखादा चांगला दिसत असेल तर <clears throat> उद्याची स्थिती काय हे सांगता येत नाही. कारण जीवाच्या ठिकाणी अधमती आहे आणि त्या अधमतीमुळे कधी कुठे घसरेल हे सांगता येत नाही. यासाठी ज्ञानाची ज्योत, ज्ञानाची जागरूकता सतत तेवत ठेवावी लागते अंतःकरणामध्ये. आणि प्रत्येक जीवनाचं जे पाऊल आहे ते ज्ञानाच्या प्रकाशात टाकावं लागतं, नाहीतर मग अधमतीमुळे कधी कुठे घसरण होईल हे सांगता येत नाही. <clears throat> तर एकाईसांच्याकडून या लखोबाईसांनी दोन आसू उसण्या घेतलेल्या होत्या. ही चकलांब्याची लीळा आहे. एक विरेला स्वामींचं अवस्थान आहे आणि त्या दोन आसू घेऊन <clears throat> तिने स्वामींच्या ठिकाणी <clears throat> उपहार केला. आता उपहार वगैरे सगळा संपन्न झाला आणि एकाईसांना एकदम काय झालं की त्यांना सारंग पंडितांच्या सोबत वाराणसीला जायचं होतं. आणि म्हणून एकाईसा त्या दिलेल्या दोन आसू लखुबाईसांना मागण्यासाठी आल्या की लखुबाई, त्या दोन आसू द्या, मला वाराणसीला जायचं आहे. तेव्हा लखुबाईसांनी सांगितलं की आज माझ्याकडे आसू नाही आहेत. आसू हे त्यावेळेचं सोन्याचं नाणं आहे. लखुबाईसांनी सांगितलं आज माझ्याकडे आसू नाही आहेत, मी गावाकडे जाईन, पैशाची व्यवस्था करेन आणि मग तुमच्या दोन आसू मी देऊन टाकेन. पण ती ऐकायलाच तयार नाही. माझे आसू मला आत्ताच पाहिजेत म्हणे, मला वाराणसीला जायचंय. मग त्या एकाईसाचा हट्ट पाहून आमच्या स्वामींनी त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. <clears throat> जसं महाभारताचं युद्ध होऊ नये म्हणून श्रीकृष्ण चक्रवर्तींनी मध्यस्थी केली होती, परंतु ती शक्य नाही, असफल, ती शिष्टाई असफल झाली. तसं स्वामींनी शिष्टाई करण्याचा, मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. स्वामी एकाईसाला म्हणतात की बाई असं करा, लखुबाईसांनी ज्या तुमच्याकडून दोन आसू घेतलेले आहेत ते आसू आम्हाला तुम्ही उसण्या म्हणून द्या. तुम्ही असं समजा की ह्या आसू आम्हीच घेतलेले आहेत. असं सांगितल्यानंतर सुद्धा एकाईसा काय ऐकायला तयार नाही. माझे आसू आत्ताच पाहिजेत म्हणे.
आता परमेश्वर दयाळू, मायाळू, कृपाळू, कनवाळू आहे आणि जीवाला अनिष्ट घडू नये, जीवाला कोणत्या प्रकारचा दोष घडू नये म्हणून परमेश्वर सुद्धा किती काळजी घेतात. पण जीव मात्र परमेश्वराच्या प्रवृत्तीला पात्र होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग स्वामींनी त्याच्यातून दुसरा पर्याय काढला की स्वामी प्रथम म्हणाले, असं आम्हाला उसण्या द्या. त्यांनी मान्य केलं नाही एका दिवसाने. स्वामींनी दुसरा पर्याय काढला. स्वामी म्हणतात, बाई त्या उपहाराचं गोमटं आम्ही तुम्हाला देतो. म्हणजे लखुबाईसांनी जो उपहार केला त्याचं गोमटं तुम्हाला. आता तुम्ही सांगा, सर्वज्ञांसारखा उभदृश्य अवतार, त्या अवताराने जर समजा ते स्वीकारलं असतं, लोक फक्त एका दिवसाने हो म्हणायचं होतं, फक्त शब्दाला सुद्धा फार महत्व असतं, लक्षात ठेवा. आपण होकार देतो, नकार देतो, या शब्दांना सुद्धा खूप महत्व असतं, पण आपल्याला कळत नाही त्या गोष्टी. आपण हसण्यावारी, चेष्टेवारी दुर्लक्ष करतो बऱ्याचशा गोष्टींकडे, पण ते दुर्लक्ष चुकीचं आहे आणि जीवाला न परवडणार आहे, लक्षात ठेवा. एका दिवसाने फक्त हो म्हणायचं होतं, उपहाराचं गोमटं जर मिळालं असतं तर उभयदृश्याच्या ठिकाणी भजन घडल्याने चौकळकीचं प्रेम प्राप्त होत असतं. हे चौकळकीचं प्रेम तिला मिळालं असतं, पण तिच्या ते लक्षात नाही आलं. माझे आसूच मला पाहिजेत म्हणे. मग शेवटी स्वामींनी भटवासांना सांगितलं, वानरिया तुम्ही सावखेड्याला जा आणि येलम भट्टांच्याकडून दोन आसू घेऊन या. भट्टवास निघाले सकाळी. आता तुम्ही विचार करा, सावखेडा कुठं आहे? खडकुलीजवळ. बऱ्याच जणांनी धरणातलं पाणी कमी झालं तर खडकुलीची स्नानं केली असती. जवळजवळ चकलांब्यापासून साठ ते सत्तर किलोमीटर हे अंतर आहे. भट्टवास सकाळीच निघाले. आता त्यावेळेस काय आपल्यासारखं आहे का, घरातून निघताना चहा घेतला, दूध घेतलं, उदक घेतलं, मग बाहेर पडले, असा काही त्यावेळेला प्रकार नव्हता. उदक हा प्रकार नव्हताच पहिले. लीळा चरित्रामध्ये तुम्हाला कुठे उदक दिसणार नाही, हे नंतर सुरू झालेलं आहे. पिढारण व्याळी फक्त तुम्हाला लीळा चरित्रामध्ये आढळेल. भट्टवास सकाळीच निघाले आणि सावखेडाला गेले.
त्यावेळच्या लोकांना चालण्याचा सराव होता. येलमभट्टांच्या घरी गेले, नमस्कार वगैरे झाला आणि सांगितलं की गोसाव्यांनी तुमच्याकडे दोन आसू घेण्यासाठी मला पाठवलेला आहे.
ए चप्पल काढ रे.
येलमभट्ट म्हणाले, माझं दैवभाग्य, गोसाव्यांनी मला आसू घेण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे. तिथे आसूची वाखारी पडलेली, वाखारी म्हणजे थैली मोठी, मोठ्या थैलीमध्ये ते आसू ठेवल्या जात असत. दोनच काय, तुम्हाला लागल तितक्या घेऊन जा म्हणे. माझं भाग्य की गोसाव्यांनी आसू आणण्यासाठी पाठवलेलं आहे. भट्टवासांनी फक्त दोनच आसू घेतले नाही, मला गोसाव्यांनी फक्त दोनच आसू सांगितलेले आहेत. मग ते आग्रह करत होते, स्नान करा, जेवण करा आणि मग जा. ते म्हणे नाही, मला गेल्याशिवाय जमणार नाही, स्वामी माझी वाट बघतायत. आणि मग आचार्य म्हणजे श्री नागदेव आचार्य म्हणजे भट्टवास सावखेड्याहून दोन आसू घेऊन इथे चकलांब्याला येऊन पोहोचले. स्वामींचे एक वेळेच्या देवळाच्या पटिशाळेवर आसन आहे. त्या दोन आसू भट्टवासांनी स्वामींच्या आसनावरती ठेवल्या आणि मग स्वामींनी त्या दोन आसू एका सगळे दिल्या, सांगितलं बाई तुमच्या आसू घ्या. मग एका एकाने त्या आसू घेतल्या. आता पुढे गंमत काय झाली की भट्टोबा सकाळीच गेले आणि ते लगेच दुपारपर्यंत, दुपारी समजा तीन चार वाजेपर्यंत परत आले असतील. भट्टोबांना खूप भूक लागली आणि भूक लागल्यानंतर मठातलं जे अन्न होतं ते सगळं संपलेलं होतं. भाकरी चपाती असं काही शिल्लक नव्हतं त्या ठिकाणी. अन्न पाळले होते म्हणजे अन्न सगळं संपलेलं होतं. आणि मग या एकायसा ज्या आहे तिच्याकडे शिदोरी होती. पहा माणसाचं कशी अधोमती काम करते, काय सुचत नाही त्या माणसाला, दुर्भाग्यच म्हणायचं एकायसाचं. आणि मग <clears throat> स्वामी म्हणतात की वान बापुडे वानरेच भुकेले असे, कवणापाशी काही अन्न असे, कोणाकडे अन्न आहे का? त्या एकायसाकडे शिदोरी होती, ती तिथंच फिरत होती. पण तिची काही इच्छा झाली नाही की भटोबासांना शिदोरी द्यावी आणि त्यांची भूक शांत करावी, हे त्या एकायसाला काही सुचलं नाही. स्वामी पुन्हा म्हणतात, बापुडे वानरे भुकेले असे, कवणापाशी काही अन्न असे. ती एक नाही दोन नाही, गुपचूप बसली.
पुन्हा स्वामी तिसऱ्यांदा म्हणतात की बापुडे वानरे भुकेले असे, कवणापाशी काही अन्न असे, एक नाही दोन नाही. <clears throat> शेवटी स्वामींनी तीन वेळा म्हणूनही स्वामींच्या म्हणण्याला तिने प्रतिसाद दिला नाही. आणि शेवटी मग स्वामींनी कृपादृष्टी अवलोकन करून भटवासांची भूक हरण केली. आता तुम्ही पहा <clears throat> की जर करता एकाईसाने जर त्या शिदोरी भटवासांना दिली असती तर तिच्याविषयी आलेली खंती स्वामींची परिहार झाली असती आणि भुकेले दुकाळिका भुकेल्या थोर गोमटे या न्यायाप्रमाणे तिला प्रेमाचा उपाय घडला असता. पहिल्यांदा स्वामींनी म्हटलं होतं उपाराचं गुमटा मी तुम्हाला देतो, ते तिला संधी काही <clears throat> साधता नाही आली. आता भटवासांच्या ठिकाणी जर तिने जर शिदोरी दिली असती तर तिला प्रेमाचा उपाय घडला असता, कारण भटवास भुकेलेले होते. आणि शेवटी मग स्वामींनी कृपादृष्टीने ती त्यांची भूक हरून टाकली. परमेश्वर समर्थ आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ससमर्थ परमेश्वर, अशी परमेश्वर शब्दाची व्याख्या आहे. परमेश्वर काय करू शकत नाही, परंतु जीवाला घडलं पाहिजे ही परमेश्वराची त्याच्यामध्ये प्रामुख्याने भूमिका असते. आणि मग झालं काय पहा पुढे गंमत, मग एकाएका गावामध्ये निघाल्या. <clears throat> म्हणजे आता उद्या आपण त्या स्थानाकडे जाणार आहोत. आजच जायचं होतं, पण जायचं दोन किलोमीटर, कारण कार्यालय एका बाजू एका दिशेला, स्थान एका दिशेला, जायचं दोन किलोमीटर, यायचं दोन किलोमीटर, आणि पुन्हा सकाळी तिकडेच गावातल्या स्थानाकडे जायचं. म्हणून निर्णय असा घेतला <clears throat> की सकाळीच जाऊया लवकर थोडंसं. आणि मग त्या एकाईचा ती <coughs> शिदोरी घेऊन <coughs> गावामध्ये निघाल्या. आणि गावामध्ये येत असताना एका महार जातीच्या मुलाला तिचा स्पर्श झाला. आता ही ब्राह्मण होती, स्पृश्यास्पृश्यता खूप मानत होती. तिने काय केलं, त्या मुलाचा स्पर्श अंगाला झाल्यामुळे त्या रोट्या त्याला देऊन टाकल्या. आता स्पर्शाने काय होतं, पण एक मानसिक विकल्प आहे तो, आणि त्या रोट्या तिने त्या मुलाला देऊन टाकल्या. आणि मग स्वामींनी म्हणून सुद्धा.